परभणी घटनेच्या आणि गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाच्या युवा आघाडीच्या वतीनं करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तीव्र निदर्शनं करण्यात आली. यावेळी टायर पेटवून रस्ता अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र गांधीनगर पोलिसांनी हा प्रयत्न हाणून पाडला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील संविधान प्रतिमेची विटंबना, त्याचबरोबर परभणीतील दंगल प्रकरणी पोलीस कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काढलेल्या अनुद्गाराच्या निषेधार्थ करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात Republican Party of India Athawale गटाच्या युवा आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी टायर जाळून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र गांधीनगर पोलिसांनी कार्यकर्त्यांच्या ताब्यातून टायर काढून घेऊन हा प्रयत्न हाणून पाडला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट झाली. यावेळी राजू माळगे, सुशांत चौगले यांच्यासह रिपब्लिकन कार्यकर्ते उपस्थित होते.